नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. केसांची किंमत काय असते हे ॲक्च्युली मोऱ्यांना विचारा, कारण का तुम्हाला हा
हे मोरेंना विचारा, मोरेंना विचारा, कारण ह्या मोरेकडे आता ह्या मोरेचे गेलेले आहेत असते तर कदाचित एक कॉम्बिनेशन आलं असतं, ए साईड बी साईड अशी.
अगदीच अगदी अगदी नाही, खरंच खूप भारी वाटतोय लुक. जसं तुझ्या आधीचे केस होते तो तर होताच, पण हा सुद्धा खरंच खूप सुंदर दिसतोय गौरव.
Thank you, thank you.
आपण चित्रपटाच्या गप्पांना सुरुवात करूया. एक नवा कोरा चित्रपट येतोय ज्यामध्ये निशांत दादाचा चित्रपट, एकांकिका गाजवलेला, नाटकं गाजवलेला दिग्दर्शक आणि तुझा जवळचा मित्र, काय सांगशील त्या वेडा माणसाबद्दल?
काय ना, चित्रपट कुणी नाही करू शकत, लेखक कुणी नाही होऊ शकत. आपण म्हणतो अरे सोपं आहे मी करू शकतो, इतकं सोपं नाही आहे. निशांतच्या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार आहेत, नॅशनल अवॉर्ड आहेत.
हो हो
त्याचा खूप सोशली त्याचा हात खूप मजबूत आहे, सामाजिक विषयांवर बोलणे किंवा सगळ्या गोष्टींवरती. त्या माणसाने एक कमर्शियल फिल्म डिरेक्ट केलेली आहे, ॲज अ डिरेक्टर म्हणून आला आहे तो. त्याची पहिली फिल्म आहे. राजाभाऊंसारखे प्रोड्युसर आहेत, मोठे प्रोड्युसर आहेत आणि कास्टिंग तुम्ही पाहिली असेल, गणेश आचार्य सरांनी कोरिओग्राफी केली आहे अख्ख्या चित्रपटाची.
हो हो
तर सगळं जुळून आलेलं आहे. आणि निशांत ढापसे हा इतका मेहनती, इतका मेहनती माणूस आहे. मी त्याला जवळून बघितलेलं आहे का त्याचं काम करताना. बरं, त्याचा मधल्या काळात डाऊन झालेल्या गोष्टी पण पाहिलेल्या आहेत, पण कुठेही न खचणारा, कामावरती स्वतःवरती विश्वास असणारा असा मुलगा आहे. का परभणीच्या शेलू अशा ठिकाणातून एक मुलगा येतो आणि त्याच्याकडे नॅशनल अवॉर्ड त्याच्या सिनेमांना आहे, तो एक फिल्म डिरेक्ट करतोय, त्यातही तो डाऊन टू अर्थ आहे.
बरोबर
त्याला जी समज आहे ना चित्रपटाची, फार कमी लोक आहेत आपल्याकडे ज्यांना ती समज आहे किंवा का समज आहे काही लोकांना, त्यात अण्णाकडे आहे ती.
बरोबर.
तर त्याने बरोबर प्रत्येकाचं कॅरेक्टर काढून सिनेमात इतकं सुंदर काम करून घेतलेलं नाही त्याने की मला असं वाटतं ॲक्शन तुम्ही बघाल तर आपण म्हणतो ॲक्शन सिनेमा आला पाहिजे मराठीत, ॲक्शन सिनेमा आला पाहिजे, मग घ्या ॲक्शन सिनेमा आता मराठीमध्ये.
हो हो हां,
अंकुश, त्या दीपने पण सुंदर काम केले, नवीनच आहे, पहिलीच फिल्म बिचारायची, पहिलीच फिल्म, उत्तम काम केलेलं आहे. केतकी माटेगावकर आहे आणि बाकी सगळे स्टार कास्ट आहे, यांचं काम मी पाहिलेलं आहे.
दिग्गज कलाकार तर हो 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 हो
मी तिथे होतो चित्रपटात, मी सगळ्यांना बघितलं जवळून. पण अण्णाने खूप उत्तमरित्या त्यांच्याकडनं काम करून घेतलेलं आहे. आणि राजाभाऊंनी जे जे लागेल ते तुम्हाला काय पाहिजे घ्या, फिल्म ना थांबली पाहिजे, जे लागेल ते करा, फिल्म उत्तम करा, काय लागतं सगळं करतो मी आहे.
हां, क्या बात है.
असे प्रोड्युसर असेल तर का सिनेमा आपल्याकडे येणार नाहीत.
बरोबर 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 अगदी
तर आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रोड्युसरनी जेवढा खर्च केला किंवा त्यांनी सगळे दिले, ॲज अ प्रेक्षक म्हणून आपलं काम आहे की आपण हा चित्रपट थिएटरमध्ये गेलं पाहिजे, थिएटरमध्ये जाऊन बघितलं पाहिजे, तर जेणेकरून प्रोड्युसर अजून वेगळी फिल्म तुमच्यासमोर प्रेझेंट करू शकतात.
हां, अगदीच अगदीच, नक्की नक्की नक्की. बरं गौरव, जेव्हा आपण हास्यजत्रेमध्ये तू जेव्हा स्किट सादर करतो, त्या स्किटचे स्क्रिप्ट आणि जेव्हा चित्रपटाचे स्क्रिप्ट येते, या दोघांमध्ये खरंच खूप मोठी तफावत असते. काय सांगशील त्या दोन्ही स्क्रिप्टच्या बद्दल, त्याच्याबद्दलचा समतोल कसा राखला?
हे तेच म्हटलं ना, आपण लेखकाच्या आसपास पण नाही आहे.
आमचे लेखक आहेत, त्यांना जे सुचतं किंवा ते जे लिहितात, कॉमेडी दर दर मिनिटाला आली पाहिजे, इतकं सोपं नाही आहे.
बरोबर. अगदीच, अगदीच. हो.
आणि गेली 5 वर्ष ते आम्ही करतोय, ते सगळं क्रेडिट आमच्या लेखकांना जाते, ते सगळं आमच्याकडे.
हो. नक्कीच.
आणि लेखकाशिवाय कुठलीच गोष्ट पूर्ण होऊ शकत नाही. आताच एखादे सिनेमा आहे, लाईक शोले आहे किंवा देवदास सिनेमा आहे, असे खूप सिनेमा आहेत ना, नाही त्याचं लिखाणच तेवढं मजबूत नसतं तर पुढे गोष्टी घडल्याच नसत्या.
बरोबर. हं, हं. गाजलेच नसते ते. हो.
आणि director but obvious captain of the ship आहे, पण सगळ्यांचं म्हणतात ना त्याला हातभार असणं खूप गरजेचं आहे.
हं.
त्यात लेखक महत्त्वाचा आहे मला असं वाटतंय.
बरोबर. बरं, आपण या चित्रपटातून असं बोलायला काहीच हरकत नाही की एका ॲक्शन पटातून तू आम्हाला परत एका नवीन भूमिकेमधून बघायला भेटणार आहेस. काय सांगशील एकंदरीत कशी आहे Gaurav मोरेची ही भूमिका?
जसा Gaurav More त्याच्यापेक्षा जरा वेगळा आहे, म्हणजे साधा आहे, शांत आहे, समजूतदार आहे.
हां.
मंग्या नावाची भूमिका आहे त्याची या चित्रपटामध्ये. तो फॅमिलीतला समजूतदार पोरगा असतो. वडील पण त्याचे इतके असतात की गोष्टी कशा हँडल करायच्या, कशा मॅनेज करायच्या, हे सगळं या चित्रपटामध्ये आहे. तर आहे मध्यवर्ती भूमिका आहे, साधी भूमिका आहे आणि माझ्यापेक्षा मी जे करतो त्याच्यापेक्षा वेगळा आहे.
हां, वेगळं आहे.
हां,
नाही, नक्की ती भूमिका सुद्धा तुझी हा पैलू सुद्धा प्रेक्षकांना आवडेलच. बरं, तुर्तास आपण थांबूया. आपल्याला पुढे सुद्धा प्रमोशनच्या दरम्यान खूप भेटू.
yes yes,
तत्पूर्वी खरंच खूप धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि all the very best.
thank you More, thank you so much. <laughs>